मी सध्या छत्रपती संभाजीनगरमधल्या सुलतानपूर या गावामध्ये आहे. खुलताबाद हा त्यांचा तालुका आहे आणि हे जे शेत आहे झेंडूचं, हे झेंडूचं शेत जे जे शेत आहे ते कृषीभूषण दीपक चव्हाण यांचं आहे. हे तुम्ही जे झेंडू लावलेला आहे ते किती झेंडू आहे?
हो. आपण याचं एक 5 एकर क्षेत्र आता झेंडूची लागवड झालेली आहे. पण
हां, आता हे झेंडू तुमचा जो आहे किती लावून किती दिवस झाले याला?
याला लावून आता 10 फेब्रुवारीची लागवड आहे. 10 फेब्रुवारी, 10 मार्च म्हणजे एक 40-42 दिवस झाले.
आणि आता हे तोडायला सुरू होईल?
तोडायला सुरू होईल आता पुढच्या एक 5 ते 6 दिवसानंतर याचा तोडा सुरू होईल.
आणि किती दिवस तोडा राहील तो?
तो जवळपास 25 जूनपर्यंत चालेल.
25 जूनपर्यंत चालेल.
हो, होईल. आता सध्या 25 रुपयापर्यंत रेट चालला आहे. आज 25 मार्च तारीख आहे आणि 25 रुपयापर्यंत सध्याचा रेट आहे.
बर. आजची तारीख जी आहे 25 मार्च 2024, म्हणजे उन्हाळा सुरू झालेला आहे आणि इथून पुढं पाणी कमी होतं विहिरीमधलं किंवा बोरचं, आणि यावर्षी पाऊसमानसुद्धा कमी आहे. त्यामुळं भाजीपाल्याचं असेल किंवा फुलशेतीचं असेल हे क्षेत्र कमी होत जाणार आहे.
कमी होणारं क्षेत्र आणि फुलांच्या बाबतीत जर म्हटलं तर एप्रिलमध्ये लग्नाचा एक बऱ्यापैकी तारखा आहे आणि लोकसभा इलेक्शन जे आहे तर तो एक हे आहे आणि त्याच्यामुळे एक थोडंसं भावाचं हे आहे, कारण पूर्ण लोकसभेचे इलेक्शन सगळं राज्यभर चालू, महाराष्ट्र प्लस इतरही राज्यात असतं आणि त्याच्यामुळे स्वागत समारंभ, प्रचार सभा या त्या सगळ्या गोष्टींसाठी फुलांचा एक उपयोग होतो आणि लग्न समारंभामध्ये फुलांचा.
बर. इलेक्शन. हं. हं. हां. बरं. बरं. आणि पण सण पण आहेत वाटतं ना?
हो आणि एप्रिलमध्ये जवळपास आता गुढीपाडवा, रामनवमी आणि हनुमान जयंती हे 3 सण आहेत.
बरं.
याच्यामध्येही हे होतं आणि उन्हाळी सुट्टी आता लागल्याच्या नंतर मंदिर वगैरे जे आहे ते तिथे बऱ्यापैकी गर्दी असते.
हं. बरं, बरं.
त्याच्यामुळे तिथेही भाविकांची गर्दी असल्यामुळे तिथेही फुलांना मागणी चांगली असते.
बरेच शेतकरी काय करतात की सगळा जो आपला झेंडू आहे तर तो एकतर दिवाळीला नसता दसऱ्यालाच आणतात.
हो. हो, हो, हो.
आणि आता तुम्ही गेल्या 2-4 वर्षातला जर इतिहास पाहिला तर त्याला फ्लडिंग झाल्यामुळं त्याला भाव काय भेटत नाही.
हो, हो, हो. नाही, बरोबर.
मग आता हा ट्रेंड बदलावा असं तुम्हाला वाटत नाही का?
नक्कीच बदलला पाहिजे.
हं.
आम्ही इतक्या दिवसामध्ये झेंडू कधीही लावलेला नाही. एक वेळेस लावला होता तो फक्त दिवाळी आणि दसरा या सीझनसाठी लावला होता आणि त्याला फक्त 15 ते 20 रुपये असा दर मिळाला.
हं.
म्हणजे त्यात खर्चही आमचा पाहिजे तेवढा निघाला नाही प्रॉपर.
बर.
आणि आत्ता आम्ही जी लागवड केली आहे 5 एकर क्षेत्रावर, ती कदाचित आमच्या तालुक्यातली पहिली लागवड असणार.
हां. हां.
पण आता हे बाकीचे जे अंदाज आहे, लग्न आहे, सण आहे आणि लोकसभा इलेक्शन आहे, या सगळ्या याच्यामध्ये फुलांना मागणी चांगली राहील एक खात्री आहे.
हं. पण हे जी मार्केट कुठे आहे?
याची मार्केट पुणे, मुंबई आणि बरेच व्यापारी जे आहेत ते जागेवर येऊन खरेदी करतात.
बरं, बरं.
हो.
आता तुम्ही येलो आणि ऑरेंज असे 2 कलरचा तुम्ही झेंडू लावलेला आहे.
हो. हो, हो.
तर याची जी लागवड आहे ती करण्यापूर्वी काय तुम्ही मशागत किंवा बेड पाडणे काय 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 केलेलं आहे?
हो हो. याला सुरुवातीला हे कापसाचं क्षेत्र होतं.
हं.
दिवसेंदिवस आपला ऑर्गॅनिक कार्बन कमी होतोय, त्याच्यामुळे आपण हे कापूस उपटून जाळून न टाकता त्याचं आपण श्रेडिंग मशीननी त्याची कुट्टी केली.
हं. कुट्टी केली. हं.
त्याच्यानंतर ते शेत नांगरलं आणि मग त्याचे बेड वगैरे पाडून त्याच्यात बेसल डोस भरला आणि मग मल्चिंग केली, ड्रीप अंथरून मल्चिंग केली आणि मग त्यानंतर 4.75 फुटाचा बेड आपला आहे.
हां. हां.
4.75 बाय 1.25 असं एकरी जवळपास 6,500 ते 7,000 या दरम्यान रोपं बसली.
बरं.
टोटल 34,000, 33 ते 34,000 रोपं आपल्याला या 5 एकर क्षेत्रामध्ये लागली.
बरं. आणि ही जो बेड आहे तो भरला कशाने म्हणले तुम्ही?
याच्यामध्ये रासायनिक खत आपण टाकलं आणि काही प्रमाणात सेंद्रिय खत असं मिक्स करून आपण टाकलं आहे आणि मग हे झालं आहे, म्हणजे बेसल डोस आपण सुरुवातीला त्याला वापरला.
हां. हां. बरं. मल्चिंगमध्ये ठिबकची नळी आहे का?
हो, याच्यामध्ये एक सिंगल लॅटरल आहे, तिचा डिस्चार्ज 2 लिटरचा आहे.
हां. 2 लिटर पर आवर.
तासाला 2 लिटर. हो.
बरं. आता ही बेड टू बेड किती अंतर आहे म्हणले तुम्ही?
हे 4.75 फूट. हो, 1.25 फूट.
4.75 आणि दोन झाडामध्ये अंतर किती आहे? 1.25 फूट आहे.
हो.
आणि हे जे जे रोपं आहेत ही कुठे मिळाले तुम्हाला?
हे आम्हाला इथं कन्नडमध्ये अंकुर रोपवाटिका म्हणून आमची एक नर्सरी आहे फेमस, तर त्यांच्याकडनं आपल्याला रोप मिळाला.
हां.
याचा जवळपास 3.5 रुपये प्रति रोप असा याचा खर्च आपल्याला आला.
बरं. 3,500 रुपये?
हो.
म्हणजे रोपाची किंमत फार
रोपाची किंमत बऱ्यापैकी असते, कारण याचं रोप महाग असतं आणि जर्मिनेशनचं थोडंसं हे असतं, त्याच्यामुळे थोडंसं रोप याचं महाग असतं बाकीच्या पिकांच्यापेक्षा.
बरं. हां. कोणती व्हरायटी कोणती आहे?
हे ड्रीम येलो आहे आणि एक सुपर ऑरेंज अशा 2 व्हरायटी आहे आणि एक लक्ष्मी म्हणून आहे.
हं.
3 अशा व्हरायटी आपण लागवड केली टोटल.
बरं बरं. म्हणजे एकूण रोपाचाच खर्च तुम्हाला किती आला?
रोपाचा खर्च जवळपास 1,10,000 पर्यंत रोपांचा खर्च आहे.
बरं. आणि ड्रीप पहिलंच होतं का?
नाही, ड्रीप पण आपण नवीन केलं होतं यावेळेस.
हां.
ड्रीपचा जवळपास एकरी 50,000 रुपये खर्च, म्हणजे 2.5 लाख रुपये ड्रीपसाठी लागले आणि एकरी 16,000 ते 17,000 रुपये मल्चिंग.
50,000 रुपये. बरं. मल्चिंगसाठी.
हो, आणि बेसल डोस प्रति एकर जवळपास 12,000 रुपयापर्यंत खर्च लागला.
मल्चिंगसाठी. पाणी कसं देताय म्हणजे?
आता आपण दररोज 1 तास असं एक त्याचं नियोजन असतं आणि मग कधी एखादा दिवस थोडंसं कमी आणि दुसऱ्या दिवशी जास्त असं एक अंदाज बघून आणि एक 3 ते 4 दिवसाआड त्याला जे आहे ते ड्रीपमधून विद्राव्य खतांचं डोस दिला जातो.
हां. बरं बरं. आता ही लागवड करून साधारणतः किती दिवस झाले असतील?
आता ही लागवड जी आहे आपली 8 फेब्रुवारीची आहे, म्हणजे आता याला जवळपास 40 दिवस होतील.
हां. म्हणजे आता तोडा सुरू व्हायला त्या स्टेजमध्ये आलाय.
40. आता एक हो आलंय, आता एक 4 ते 5 दिवसात थोडा सुरू होईल.
आता सध्याचा भाव काय?
आता सध्या 25 रुपये रेट चालू आहे मार्केटला.
म्हणजे इथून पुढे वाढेल का आणखी भाव?
इथून पुढे वाढेल, कारण पाणी पातळी दिवसेंदिवस कमी होते आणि इथून पुढे आता पुढच्या 8 तारखेला राम हे आहे, गुढीपाडवा, त्याच्यामुळे फुलांची मागणी हे होईल.
भाव. हां. हां.
तर आपल्याला 5 तारखेला आपला तोडा होईल एक त्याच्या अगोदर गुढीपाडव्याच्या वेळेस.
बरं, बरं.
त्यावेळेला त्या तोड्याला निश्चित 40 ते 45 रुपये दर जागेवर मिळेल असं अपेक्षित आहे.
इथे व्यापारी येतील?
हो, व्यापारी येतील.
बरं.
मुंबई, पुणे वगैरे त्यांच्या पूर्ण भारतभर गाड्या जातात फुलांच्या.
बरं, बरं.
तर ते म्हटले की बाबा तुम्ही जागेवर आम्हाला 1-2 दिवस आधी कल्पना द्या, आम्ही गाडीवर जागेवर क्रेट घेऊन येणार, जागेवर पैसे देणार,
हां. आणि तोडणी कोणाकडे तुम्ही तोडून देणार?
तोडून आपण देणार. हो.
बरं. आता ही एकरी किती होईल असं तुमचं अपेक्षित आहे उत्पादन?
हे उत्पादन प्रति एका झाडाला जवळपास 1.5 किलोपर्यंत येण्याचं आपल्याला अपेक्षित आहे आणि काही शेतकऱ्यांचं चांगलं मॅनेजमेंट असतं 2 किलोपर्यंतही जातं.
बरं. बरं.
आता आपलं हे पहिलं पीक आहे, बऱ्याच गोष्टी आपण नवीन याच्यामध्ये आहे.
हां.
तर आता एक शिकत जाऊन आणि चांगल्यातला चांगला प्रयत्न करून जेवढं जास्तीत जास्त उत्पन्न येईल याच्यावर आपण भर देणार आहे.
बरं. हां. किती दिवसाचा आता तो किती दिवस तोडा सुरू राहील आता?
आता हा जवळपास जून एंडपर्यंत राहील, म्हणजे इथून पुढे जवळपास 3 महिने.
3 महिने इथून पुढं.
हो, एप्रिल, मे आणि जून, 3 महिने.
बरं, बरं. आणि ह्याच्यामध्ये कळी तोडणे एक प्रकार असतो, काय असतो तो?
सुरुवातीला झाड जे आहे ते लागवड झाल्यानंतर एक 20-22 दिवसातच याला कळ्या सुरू होतात, 15-20 दिवसानंतरच.
हं. हां.
मग ते सुरुवातीच्या कळ्या जर तोडल्या आपण तर काय होतं की झाड डेव्हलप होतं आणि त्याला शूट निघतात.
हं.
एक कळी तोडली तर त्याला साईडनी 4 फांद्या निघतात, फुटवे निघतात आणि मग त्याच्यात आपल्याला कळी पण जास्त मिळते आणि झाडाची वाढ चांगली होती एक कळी तोडल्यामुळं, तर तो एक फायदा होतो.
फांद्या पडतात. हां, हां. हां. बरं. म्हणजे झाड फोफावण्यासाठी, विस्तार होण्यासाठी त्याला कळी तोडणं गरजेचं आहे.
हा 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 हो, महत्वाचं असतं. हो,
बरोबर. आणि म्हणजे सुरुवातीपासूनच नाही कळी तोडलं तर ती छोटं राहील.
नाही तोडलं तर मग ते छोटं पण राहील आणि झाड डेव्हलप होणार नाही पाहिजे तसं.
हां. आणि झाड मोठं झाल्यानंतर फुल पण मोठं पडतं.
हो हो.
बरोबर आहे.